मनसेचे पुण्यातील फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला. मनसे नेत्या शर्मिला ठाकरे यांच्या पुणे दौऱ्यानंतर वसंत मोरेंनी नाराजीचा स्टेटस ठेवत एक सूचक वक्तव्य केलं होतं. या संदर्भातील बातमी मॅक्स महाराष्ट्रने दिली देखील होती. यापूर्वी मनसेत काम करणाऱ्या रुपाली ठोंबरे यांनी देखील पुण्यातील मनसेच्या 4 पदाधिकाऱ्यांवर आरोप केला. मनसेच्या अंतर्गत वाद काय आहे? पहा मॅक्स महाराष्ट्रचा स्पेशल रिपोर्ट. मनसे नेते वसंत मोरे राजीनामा देताना भावूक झाले होते. त्यांना अश्रूही अनावर झाले. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या फोटोपुढे नतमस्तक होत त्यांनी मनसेला जय महाराष्ट्र का केला हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलं होतं.
की महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोडण्यामागची कारणं, पुणे लोकसभा लढवण्यासाठी मी गेल्या वर्षी 1.5 वर्षापासून इच्छुक आहे. परंतु ज्या लोकांवरती पुणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला वातावरण कसं आहे, निवडणूक लढवू शकतो की नाही, हे जे काही अहवाल द्यायचं काम होतं त्या लोकांनी निगेटिव्ह पद्धतीने अहवाल शहरातनं मुंबईला पोहोचवला. आणि मला वाटतं की जर शहरामध्ये एवढं चांगलं पक्षाचं वातावरण असताना 2017 साली या शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोधी पक्षनेता होता, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं मतदान या शहरामध्ये आहे, सेकंड लार्जेस्ट पार्टी मनसे म्हणून होती. मग आज असं काय झालं की एवढ्या 2-4 महिन्यामध्ये पक्ष निगेटिव्ह झाला?
vasant more यांच्या राजीनाम्यानंतर यापूर्वीच मनसे सोडणाऱ्या rupali thombare यांनी मनसे सोडण्यामागे 4 व्यक्ती कारणीभूत असल्याचं खळबळजनक आरोप केला. या 4 व्यक्तींमुळे पूर्वी रवींद्र धंगेकर यांनी देखील पक्ष सोडला होता. आज vasant more यांनी देखील पक्ष सोडला असल्याचं ठोंबरेंनी सांगितलं.
किशोर शिंदे, बाबू वागसकर, त्याच्यानंतर बाळाभाऊ शेडगे, त्याच्यानंतर मला वाटतं आता नवीन त्यांना जॉईन झालेले साईनाथ बाबर, हे एकमेकांचे पाय खेचण्यात वेळ वाया घालवतात आणि त्याच्यामध्ये पक्षाचं फार मोठं नुकसान होतं. खूप उशीर केला पण वसंतभाऊंनी योग्य निर्णय घेतला, त्याच्यामुळं मी त्याचं अभिनंदन करेल.
मनसे नेत्या raj thackeray यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे गेल्या महिन्यात पुणे दौऱ्यावर होत्या. दरम्यान त्यांनी एका भाषणात साईनाथ बाबर यांना दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर पडेल असं वक्तव्य केलं होतं.
महानगरपालिकेत बघायचंय, आमदारकीला बघायचंय, दिल्लीला पाठवलं तर दुधात साखर पडेल.
शर्मिला ठाकरेंच्या याच वक्तव्यानंतर पुणे मनसेमध्ये मिठाचा खडा पडला. vasant more यांनी स्टेटस अपडेट करत कुणासाठी कितीही करा, वेळ आल्यावर फणा काढतातच अशा पद्धतीचा सूचक इशारा देणारा स्टेटस पोस्ट केला होता. त्यामुळे पहिल्यांदाच vasant more यांची घुसमट होत असल्याची गोष्ट समोर आली. अखेर काल त्यांनी मनसेला कायमचा जय महाराष्ट्र ठोकला. मनसे नेते amit thackeray यांचा निरोप घेऊन आशिष साबळे पाटील vasant more यांची भेट घेतली, त्यांच्याशी चर्चा केली, परंतु vasant more हे समजून घेण्याच्या मनस्थितीत नसल्याचं साबळे म्हणाले.
आणि मी त्यांना म्हणलं साहेबांशी एकदा चर्चा करा. मी आता पूर्ण पक्षाचा निरोप घेऊन आलो. मी माझ्या परीने पूर्ण विनंती केली. नांदगावकर साहेबांशी माझं बोलणं झाल्यानंतर महेश ओवे दादांशी झालं, अमित साहेबांशी झालं. मी तात्यांना समजावायचा बराच प्रयत्न केला, पण तात्या आज ऐकायच्या मानसिकतेत नाही. त्रास हा प्रत्येकाला होत असतो, छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या लेवलला कदाचित त्यांना जास्त झाला असेल की परत रुपाली पाटील, vasant more यांच्यासारखी कोणावर वेळ नाही यायला पाहिजे. त्यासाठी पक्षाने पण काहीतरी आता विचार केला पाहिजे. तर त्यांना म्हटलं तुम्हाला जे काय एक दोन लोकांचे प्रॉब्लेम होतात, त्यांचं म्हणणं आहे की ज्याच्या गाडीवर बसायला कार्यकर्ता नाही असे पुण्याला नेते आणि त्या नेत्यांमुळे अख्ख्या पुण्याचं वाटोळ झालं.
मनसेच्या राजीनाम्यानंतर vasant more हे राष्ट्रवादी शरद पवार गटात जाणार असल्याच्या चर्चेलाही उधाण आलंय. vasant more यांनी परतीचे दोर कापले असल्याचं सांगितलंय. त्यामुळे राज ठाकरेंच्या आदेशानंतर देखील पुन्हा मनसेत जाण्याच्या त्यांच्या आशा मावळल्या. vasant more यांनी मनसेत परतण्याचे दोर कापलेले असले तरी त्यांना आपल्या पक्षात खेचण्यासाठी देखील अनेक नेत्यांनी आपले दोर टाकले. vasant more नक्की काय निर्णय घेणार, कोणत्या पक्षात जाणार हे मात्र अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये.